विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण उदाहरणसंग्रह तेवीस सोडवून पाहूया. त्यातील पहिला प्रश्न आहे बघा, खालील प्रत्येक समूहाचा एक छेद तीन म्हणजे किती? खालील प्रत्येक समूहाचा एक छेद तीन म्हणजे किती? तर आपल्याला विचारले पंधरा पेन्सिलींचा एक छेद तीन किती, एकवीस फुग्यांचा एक छेद तीन म्हणजे किती, हे काढायचे आपल्याला. तर कसं काढायचं बघा, पंधरा पेन्सिलींचा एक छेद तीन म्हणजे आपण असं लिहूया इथं पंधराचा एक छेद तीन. बघा, पंधराचा एक छेद तीन बरोबर. मग या ठिकाणी पंधराचा एक छेद तीन म्हणजेच काय घ्यायचं, पंधरा गुणिले एक छेद तीन, पंधरा गुणिले एक छेद तीन. पंधराचा एक छेद तीन म्हणजेच काय सांगितलं मी, पंधरा गुणिले एक छेद तीन. मग आता काय करायचं बघा, तीनच्या पाड्यामध्ये पंधरा येतात बरोबर. तीनची किती पट म्हणजे पंधरा, तीना पाचे पंधरा, म्हणजे इथं तीना पाचे पंधरा किती आलं, तीनची पाच पट म्हणजे पंधरा, तीना पाचे पंधरा. मग पाचने एकला गुणायचं, पाच एक्के पाच. पंधराचा एक छेद तीन किती आला, पाच आला. कळलं का कसं सोडवलं? पंधराचा एक छेद तीन म्हणजेच पंधरा गुणिले एक छेद तीन बरोबर. आणि पंधरा हा तीनच्या पाच पट आहे म्हणून पंधराचा एक छेद तीन किती लिहिणार आपण, पाच लिहिणार, पाच एक्के पाच. मग आपण या ठिकाणी लिहायचं पंधरा पेन्सिलींचा एक छेद तीन म्हणजे पाच पेन्सिली. ओके, तर हे असं लिहायचं. पुढे एकवीस फुग्यांचा एक छेद तीन काढायचे बरोबर. मग आपण इथे लिहायचं एकवीसचा एक छेद तीन बरोबर. मग काय लिहिणार आपण, एकवीस गुणिले एक छेद तीन. तीनच्या पाड्यात एकवीस आहेत बघा, तीन एके तीन, तीना साते एकवीस बरोबर की नाही. आणि सात गुणिले एक, सात एके सात, म्हणजे एकवीस फुग्यांचा एक छेद तीन. इथं लिहूया आता, एकवीस फुग्यांचा एक छेद तीन म्हणजे सात फुगे असं लिहायचं. पुढचा प्रश्न, नऊ मुले, नऊ मुलांचा एक छेद तीन लिहायचं आपल्याला बरोबर. या ठिकाणी मग म्हणूया नऊचा एक छेद तीन म्हणजेच नऊ गुणिले एक छेद तीन. तीनच्या पाड्यात नऊ आहेत, कितीपर्यंत म्हणावा लागतो पाडा, तीन त्रिक नऊ, मग तीन एके तीन. नऊ मुलांचा एक छेद तीन म्हणजे किती, तीन मुले. मग या ठिकाणी आपण लिहूया नऊ मुलांचा एक छेद तीन म्हणजे तीन मुले. ओके, तर अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. तर पुढचा प्रश्न बघा, अठरा पुस्तकांचा एक छेद तीन काढायचे. मग आपण इथं लिहूया अठराचा एक छेद तीन म्हणजेच काय येणार अठरा गुणिले एक छेद तीन. तीनने सुरू होणाऱ्या पाड्यात अठरा येते, तीन सक अठरा, बरोबर की नाही, आणि सहा एके सहा. मग आपण इथे लिहूया अठरा पुस्तकांचा एक छेद तीन म्हणजे सहा पुस्तके. ओके, तर हे असं लिहायचं. तर पुढचा प्रश्न, खालील प्रत्येकाचा एक छेद पाच म्हणजे किती? तर बघा वीस रुपयांचा एक छेद पाच म्हणजे किती विचारले आपल्याला. मग या ठिकाणी आपण म्हणूया वीसचा एक छेद पाच बरोबर काय येणार वीस गुणिले एक छेद पाच. पाचच्या पाड्यामध्ये वीस आहेत, पाच चोक वीस, चार एक ते चार, म्हणजे वीस रुपयांचा एक छेद पाच म्हणजे चार रुपये. या ठिकाणी आपण लिहूया वीस रुपयांचा एक छेद पाच म्हणजे चार रुपये. पुढे तीस किलोमीटर एक तीस किलोमीटरचा एक छेद पाच. आता एक छेद पाच शोधायचा प्रत्येकाचा. मग या ठिकाणी आपण म्हणूया तीसचा एक छेद पाच म्हणजे काय येणार तीस गुणिले एक छेद पाच. पाच सक पाचच्या पाड्यात तीस आहेत, पाच सक तीस, सहा एके सहा, म्हणजे तीस किलोमीटरचा एक छेद पाच म्हणजे सहा किलोमीटर. पुढे पंधरा लिटरचा एक छेद पाच लिहायचा आपल्याला. मग आपण या ठिकाणी म्हणूया पंधराचा एक छेद पाच, मग काय येणार पंधरा गुणिले एक छेद पाच. पाचच्या पाड्यात पंधरा आहेत, पाच त्रिक पंधरा आणि इथं तीन गुणिले एक, तीन एके तीन, पंधरा लिटरचा एक छेद पाच म्हणजे तीन लिटर. या ठिकाणी आपण म्हणूया पंधरा लिटरचा एक छेद पाच म्हणजे तीन लिटर. ओके, तर पुढे पंचवीस सेंटीमीटर, पंचवीस सेंटीमीटरचा एक छेद पाच. तर बघा म्हणून इथं म्हणूया पंचवीसचा एक छेद पाच म्हणजेच काय येणार पंचवीस गुणिले एक छेद पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच गुणिले एक, पाच एक पाच, पंचवीस सेंटीमीटरचा एक छेद पाच म्हणजे पाच सेंटीमीटर. अशा पद्धतीने हे सोडवायचे. तर पुढचा प्रश्न बघा, खालील संख्यांचा दिलेल्या अपूर्णांक एवढा भाग काढा. तीसचा दोन छेद तीन, तर म्हणूया उत्तर तीसचा दोन छेद तीन काढायचा आपल्याला. तीसचा दोन छेद तीन, मग काय येणार? तीस गुणिले दोन छेद तीन. आता तीनने तीसला भाग जातो बघा, तीन दहा तीस, बरोबर, तीन दहा तीस, मग इथं लिहायचं दहा. आणि आता काय आलंय वरती, दहा गुणिले दोन, दहाला दोनने गुणायचं, दहा एके दहा, दहा दोने वीस. तीसचा दोन छेद तीन किती आला? वीस आला. पुढे बावीसचा सात छेद अकरा, बावीसचा सात छेद अकरा, बावीस गुणिले बरोबर सात छेद अकरा. अकराच्या पाड्यात बावीस आहेत बघा, अकरा एके अकरा, अकरा दुने बावीस. आता वरती काय उरलंय? दोन गुणिले सात, बे साते चौदा, बावीसचा सात छेद अकरा किती आला? चौदा आला. तर पुढचा प्रश्न चौसष्टचा तीन छेद आठ. तर बघा, तर लिहूया आपण चौसष्टचा तीन छेद आठ बरोबर चौसष्ट गुणिले तीन छेद आठ. आठच्या पाड्यात चौसष्ट आहेत, आठ एक्के आठ, आठ आठे चौसष्ट. काय उरलं वरती? आठ त्रिक चोवीस. चौसष्टचा तीन छेद आठ किती आला? चोवीस. पुढे पासष्टचा पाच छेद पंधरा, पासष्टचा पाच छेद पंधरा, सॉरी पाच छेद तेरा आहे बरोबर. मग काय करायचं? पासष्ट गुणिले पाच छेद तेरा, तेराच्या पाड्यात पासष्ट आहे, तेरा एके तेरा, तेरा पाचे पासष्ट, गुणाकार कशाचा होणार? पाच गुणिले पाच, पाचा पाचे पंचवीस. अशा पद्धतीने मित्रांनो हा उदाहरणसंग्रह सोडवायचा होता. व्यवस्थित वहीत लिहून घ्या. Thank you.